अंकाई किल्ला परिसरामध्ये वारंवार आढळणारा बिबट्या अखेर जेरबंद. अनेक दिवसापासून अंकाई किल्ला, गोरक्षनाथ, कातरवाडी, कातरणी, विसापूर, वडगाव, पंगू येथील कात्रा किल्ला, हडबीची शंडी, वंजारवाडी व मनमाड परिसरात दहशत निर्माण करणारा बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. श्रावण महिन्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते, त्यामुळे पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी वन विभागाकडे सतत पाठपुरावा केला. त्यानंतर वन विभागाने बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावले आणि आज अंकाई किल्ल्याला लागून असलेल्या वंजारवाडी शिवारात जाधव वस्तीजवळ बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले. अशी सविस्तर माहिती वन्य पशु प्राणी मित्र समाजसेवक भागवत झालटे यांनी समाजमाध्यमांना दिली आहे. तर स्थानिक शेतकरी, रहिवाशी यांनी सुटकेचा निश्वास सोडला. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.